तर आज मोसम तर खूप चांगला होता, वातावरण तर खूप चांगलं होतं बघा, पण माझा मूड थोडासा ऑफ होता. मला आज काय झालं काय म्हणजे दिवसभर बघा करमत नव्हतं. मग काय केलं, तोंड हातपाय धुतले, कपडे वगैरे चेंज केले, चहा पाणी केली आणि म्हणलं चला आज आहे ना केंद्रात जाऊन या. एखाद्या एखाद्या दिवशी ना खरंच करमत नाही हो, म्हणजे टेन्शन तर भरपूर आहे पाठीमागं, पण मी जेवढं होईन तेवढं टेन्शन बाजूला ठेवायचा प्रयत्न. टेन्शन घेऊन आणि टेन्शन देऊन काही होणार नाही आहे. जे व्हायचं आहे ते होऊन गेलं आणि जे होणार आहे ते पण होतंच आहे. तर मग म्हटलं चला ना आज केंद्रात जाऊन या, थोडासा मूड फ्रेश होतो बघा, स्वामींचे दर्शन करून या. म्हटलं चला मसाला पण भाजून ठेवला होता, जाता जाता तो पण ठेवून देऊ. आणि बऱ्याच दिवसापासून मिरची घेतली होती बघा, त्याला पण काही मुहूर्त लागत नव्हता. आता आज त्याला मुहूर्त लागणार आहे आणि आज मी मिरची दळायला ठेवणार आहे. आणि त्यात बी पचका झाला, काय ते तुम्हाला कळन, तर व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला नेमकी कळन. तर आता काय केलं ना, पहिले मसाला भाजला होता, त्यात एक बेडकी मिरची जी असते ती आणि आपली लवंगी मिरची टाकली, त्यानंतर वापस लवंगी मिरची वेगळी केली. मग तिथं जाऊन पचका झाल्यासारखंच झालं. आता इथून तर मी निघते, थोडंसं मला किराणा सामान पण आणायचं होतं. साई इथं अभ्यास करत होता, त्याच्याकडनं थोडासा किराणा लिहून घेतला होता, जास्त काही नव्हतं, थोडं थोडंच होतं. किराणा भरायचा आहे, पण सध्या पैशाचं वातावरण उन्नीस बीस चालू आहे, त्याच्यामुळं थोडंसं लागेल तेवढंच आणायचा प्रयत्न आहे माझा. मग आता इथून निघते म्हटलं, परत शोधत होते मी इथं, म्हटलं चला परत जर घर राहिलं तिथं का दातं पाडून द्यायचे काय. मग परत घेतली, त्यानंतर आता निघले. इथं ही भावाची मुलगी होती, मला यायचं आहे म्हणे तुमच्यासोबत. आता जास्त वेळ ती आईला सोडून तिच्या राहत नाही बघा. म्हणलं मी लवकर वापस येते. मग ॲटोत बसले, पहिले तर केंद्रात गेले. केंद्रात काय झालं हे पण तुम्हाला सांगते मी. आज आज लय टेन्शनमध्ये होते, लय मूड ऑफ होता आणि असं ना अधूनमधून डोळे पण भरून येत होते. मग आज असं वाटतंय की त्या मुलाच्या रूपात स्वामी महाराजांनी दर्शन दिले की काय. दर्शन वगैरे केले मी, तिथनं प्रसाद घेऊन निघत होते. एक मुलगा आला आणि त्यांनी माझ्या हातात हे फूल टेकवलं. आता याचा काय उद्देश समजू मी, स्वामींचा आशीर्वादच समजून घेतला फूल हातामध्ये आणि थोडंसं पाच मिनटं एक बाहेर येऊन बसले बघा. खूप छान वाटलं. मग तिथून आल्यावर ना तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला. मस्त वाटलं बघा, म्हणजे करमतच नव्हतं दिवसभर. त्यानंतर काय केलं, इथं या मसाला द्यायला आले. मसाला भरला माझा सहाशे ग्राम. ते म्हणे सहाशे ग्राम मसाला दळून देणार नाही, कमसे कम एक किलो मसाला पाहिजे. तिथं थोडंसं किराणा वगैरे घेतला. त्यानंतर घरी आले. पावसाचं वातावरण व्हायच्या आधीच घरी चालले आले. मला भूक लागली होती, मग मी काय केलं, थोडीशी मॅगी साईला आणि मला बनवली. थोडंसं एवढं बघा, येताना एवढंच सामान आणलं, काही जास्त नाही आणलं. आत्तापर्यंत जेवढे पैसे जमा केलेले होते ना, थोडे थोडे म्हणतात ना थेंब थेंब तळं साचतं, तर तेवढे पैसे माझे सगळे घराला जाणार आहे, म्हणून थोडीफार अडचण येणार आहे. पण असं काही नाही, शेवटी बसायला एक जागा होऊन जाईल, माझं घर भाडं वाचन आणि खूप वर्षाचं स्वप्नसुद्धा माझं पूर्ण होईल. तर म्हटलं चल जाऊ दे आता, सोड त्या गोष्टीवर घडी घडी विचार करून उपयोगी नाही आणि काही अर्थही नाही. पण तिथनं आल्यावर छान वाटलं, फ्रेश वाटलं. मी इथं काय केलं ना, एक पाच मिनिटांनी मस्त मॅगी झाली, गरम गरम मॅगी खाऊन घेतली, देवपूजा केली, झाडून झुडून घेतलं, सॉरी पहिले झाडून झुडून घेतलं आणि मग देवपूजा केली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.